हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा दिवाळी शॉपिंगचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि त्यासाठी मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणचं Darjee studio हे शॉप एक्सप्लोअर करणार आहोत, ज्या ठिकाणी तुम्हाला साड्या, ड्रेस मटेरियलचं खूप सुंदर असं बुटीक कलेक्शन पाहायला मिळणार आहे. तर फ्रेंड्स, हा जो Darjee studio आहे पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये आहे. आत्ता मी कुठे उभे आहे तर पुण्यातील जे हत्ती गणपती मंडळचं मंदिर आहे त्याच्या समोर जो रोड जातो पेरू गेटकडे, पेरू गेटच्या रोडनी जाताना आपल्याला डाव्या साईडला Swojas house नावाची बिल्डिंग बघायला मिळेल आणि या बिल्डिंगमध्ये शॉप नंबर दहा मध्ये आपल्याला Darjee studio बघायला मिळेल, ज्या ठिकाणी तुम्हाला हे सगळं कलेक्शन पाहता येणार आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊयात आणि यांच्याकडचं सुंदर असं कलेक्शन एक्सप्लोअर करूयात. तर फ्रेंड्स, आत्ता आपण आहोत पुण्यातील दर्जी स्टुडिओमध्ये आणि आपल्यासोबत आहेत दीपाली ताई आणि पूजा ताई, जे आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये सगळं कलेक्शन दाखवणार आहेत. तर ताई नमस्कार, आपल्या दोघींचंही आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर दिवाळी स्पेशल काय घेऊन आला आहात तुम्ही यावेळेस?
अ, दिवाळी स्पेशल आपण ड्रेस मटेरियल्स तर आहेच आहेत आणि साड्या बी आपण घेऊन आलो आहे.
हां,
आणि ड्रेस मटेरियलमध्ये आपण कॉटनचं कलेक्शन भरपूर आणलेलं आहे. त्यानंतर आपण चंदेरी, Maheshwari silk, त्यानंतर आपलं पैठणी दुपट्टामध्ये चंदेरी ड्रेस मटेरियल्स आणि स प्युअर सिल्क मटे ड्रेस मटेरियल्स, सॉफ्ट सिल्कमध्ये ड्रेस मटेरियल्स, हे बरीच व्हरायटी घेऊन आलो आहे.
हं, हं, हं.
आणि आपल्याकडे इनहाऊस स्टिचिंग पण आहे.
बरोबर, ओके.
सो
तर मी पहिल्यांदा आपला व्हिडिओ करते, आमच्या ऑडियन्सला इथे आल्याच्या नंतर फायदा होणार आहे, काही रेटमध्ये फरक जाणवणार आहे का?
रेट ॲक्च्युली बघायला गेलं तर आता आपल्याकडचा सेम पीस समजा तुम्ही एखादा तर आपण सेम असतोच, पण त्या लक्ष्मी रोडला तुम्हाला दुप्पट किमतीला मिळेल ह्याची नक्की गॅरंटी आहे.
अच्छा,
सो तो अगदी असं नाही म्हणणार की आम्ही अगदी खूपच स्वस्तात विकतो.
हां, मार्जिन तुमचे जे काही असेल ते ठेवून तुम्ही
हां, मार्जिन आमचा पण आमचं जे काही हे क्वालिटी बेस असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं जरी वाटलं की हे महाग आहे तर त्याची क्वालिटी पण तेवढीच मॅटर करते.
हं.
सो आपल्याकडे हजार रुपयापासून आपल्याकडे मटेरियल स्टार्ट होतात, ते साधारण सहा हजारपर्यंत आहेत.
ओके. हं, हं. सगळं प्रीमियम आणि बुटीक कलेक्शन असणार आहे.
येस, सगळं प्रीमियम कलेक्शन असणार आहे.
ओके, आणि स्टिचिंग इन हाऊस आहे, त्याच्यामुळं नक्कीच या ठिकाणी येणाऱ्याचा फायदाच होणार आहे.
येस, नक्कीच.
तर काय दाखवताय पहिल्यांदा तुम्ही?
आधी आपण डिझायनर ड्रेस मटेरियल सुरुवात करू, कारण दिवाळी आहे तर त्याच्या
हो, नक्की, चालेल.
हे आपण सॉफ्ट सिल्कमध्ये आहे, छान त्याच्यावर वर्क दिलंय
हं. ओके
आणि खाली बॉटमला पण आहे. आहे मसलिन सिल्क आहे, त्याचाच दुप दुपट्टा पण त्याचाच आहे आणि शिवाय बॉटम सुद्धा तशीच आहे, कॉटनमध्ये नाही आहे, मसलिन सिल्कमध्येच तिन्ही पीस आहे.
ओके, अच्छा, हं, हं.
त्याची प्राइस रेंज आहे एकोणतीसशे रुपये.
ओके. हं, हं.
मस्त आणि प्रीमियम क्वालिटी आहे. अ, याच्यामध्ये कलर ऑप्शन वगैरे?
कलर ऑप्शन आहे, प्रत्येक पीसमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन्स मिळतील.
हं, हं.
आता मी तुम्हाला फक्त एक एक पीस दाखवते, म्हणजे जेणेकरून आपल्याला भरपूर कलेक्शन दाखवता येईल.
हां, तुम्हाला कोणी व्हॉट्सअप वगैरे केलं तर तुम्ही कलर वगैरे पाठवणार.
हो, नक्कीच.
आणि काही ऑनलाईन फॅसिलिटी आहे आपल्याकडे?
ऑनलाईन आपण कुठल्याही म्हणजे कुठेही कुरिअर करू शकतो, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, आउट ऑफ इंडिया कुठेही आपण कुरिअर करू शकतो.
ओके. ओके, म्हणजे ऑनलाईन फॅसिलिटी आहे.
नक्की. येस.
ओके.
हे असं डिझायनर कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता शालूसारखं त्याच्यावर पूर्ण वर्क आहे आणि हे पण सॉफ्ट सिल्कमध्ये आहे.
राईट.
त्याचा दुपट्टा पण पूर्ण असा छान पूर्ण भरलेला आहे.
हेवी दुपट्टा आहे. हो, भरजरी दुपट्टा आहे.
येस
मस्त Diwali special collection आहे.
येस. आणि सगळे आपले पीस हे अडीच अडीच मीटर आहेत.
हं, हं, हं.
सो म्हणजे तुम्ही दुपट्टाही तुम्ही बघा बघितला तर इव्हन खूप मोठा आहे.
राईट. हो.
सो तुम्हाला लेंथ भरपूर आहे, कुठल्याही मापाचा तुम्हाला त्याच्यामध्ये शिवून मिळेल अडीच अडीच मीटर असल्यामुळे.
हं, हं. ओके.
आता हा टसर सिल्कमध्ये आहे, पूर्ण एम्ब्रॉयडरी आहे त्याच्यावरती, पूर्ण ओ ओव्हरऑल हा असा वर्क आहे, छोटे छोटे बुनके दिलेले आहेत त्याच्यावरती.
हं, हं. हं, हं.
हा दुपट्टा आहे, मुनिया बॉर्डर आहे पूर्ण आणि पूर्ण असं पैठणीचा भरलेला पॅच आहे त्याला.
हं, हं, हं.
छान अडीच मीटर पूर्ण दुपट्टाही आहे टसर सिल्कमध्ये.
सिल्कमध्ये खूप छान कलर ऑप्शन आहेत.
कलर ऑप्शन प्रत्येकाच्यामध्ये आहेत आणि तुम्हाला स्टिचिंग पण असल्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारची आपण फॅशन करू शकतो. हा आता आपला चंदेरी पीसमध्ये आहे, चंदेरी जामदानीमध्ये आहे आणि पूर्ण हे वर्क असं भरलेलं आहे. त्याला Jamdani दुपट्टा दिला आहे, त्याच्यावरती गोल्डन कलरची गोल्डन जरी आहे, पूर्ण टॅसल्स दिलेले आहेत.
हं, हं, हं. नाजूक आहे काम एकदम.
येस.
मस्त.
आणि हे एकदम प्रीमियम कलेक्शन तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. सो तुम्ही नक्की सगळ्यांनी व्हिजिट करा. अगेन हा परत चंदेरीमध्ये आहे, ब्लॉक प्रिंटमध्ये आहे प्युअरमध्ये.
हं, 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 हं.
त्यानंतर जरी दिलेली आहे छोटीशी ओढणीला आणि पूर्ण भरलेला दुपट्टा आहे.
हं, हं. खूप सुंदर, मस्त आणि कलर पण छान आहे.
हे पण टॅसल्स टॅसल्स आहेत ह्याला सुद्धा.
हं, हं.
रंग ह्याच्यामध्ये पण मिळतील. प्रत्येक ह्याच्यावर आपण प्राइस टॅग लिहिलेला आहे.
ओके. व्हिडिओमध्ये दिसतात ते त्याच रेटमध्ये मिळणार आहेत.
येस येस, नक्कीच नक्कीच,
व्हिडिओमध्ये एक रेट आल्याच्या नंतर एक रेट असं नाही आहे.
तसं नाही आहे. येस. आणि आपण हा व्हिडिओ जे बघून येतील त्यांना स्पेशल ऑफर म्हणून टेन टेन पर्सेंट डिस्काउंट आपण दिवाळीपर्यंत ठेवलेला आहे.
ओके.
सो नक्की सगळ्यांनी जरूर व्हिजिट करा. हे मस्त असं हँडक्राफ्टेड बनारसी सिल्क आहे, पूर्ण ओव्हरऑल असे बुनके आहेत त्याला.
ओके. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये पण कलर्स भरपूर येतात आणि ह्याचा पूर्ण दुपट्टा जो आहे हा असा पूर्ण भरलेला आहे.
वाव, मस्तच.
प्युअर हँडक्राफ्टेड बनारसी सिल्क आहे हे पूर्ण. दुपट्ट्याचे डिझाईन्स वेगवेगळे असतात, प्रत्येक ह्याचे वेगवेगळे असतात, म्हणजे बुनक्याचे पण डिझाईन्स वेगवेगळे येतील, कलर ऑप्शन भरपूर मिळतील.
हं, हं, हं.
हा मस्त Jamdani पीस आहे, हा कमळात बसलेल्या गायींचं त्याच्यावर मध्ये दिलेलं आहे डिझाईन.
विविंग आहे ना हे?
विविंग आहे, पूर्ण विविंग आहे आणि प्युअर Jamdani चंदेरी सिल्कमध्ये आहे.
वाव. हं, हं, हं.
त्याच्यानंतर हा दुपट्टा पण असं सुंदर आहे, त्याच्यावर छोटे छोटे कमळं आहेत.
वाव.
त्यानंतर ह्याच्यामध्ये पण वरती आपण कमळात बसलेल्या गायी आहेत.
गाय, हां, गायी आहेत. मस्त सुंदर पॅटर्न आहे. अशा डिझाईन सहसा कुठे बघायला मिळत नाहीत. युनिक कलेक्शन आहे. अगदी प्रीमियम क्वालिटीचं हे कलेक्शन आपणाला Darjee studio या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. इथे बघू शकताय बुट्ट्यांमध्ये पण व्हॅरिएशन दिलेलं आहे. मला वाटतं ह्या रेशीमच्या बुट्ट्या आहेत.
हो, या रेशीमच्या बुट्ट्या आहेत.
रेशीमच्या बुट्ट्या आहेत. सुंदर दिवाळी स्पेशल हे कलेक्शन आहे आणि बाराही महिने मला वाटतं तुमच्याकडे अशा प्रकारचं कलेक्शन मिळतं.
हो हो, बाराही महिने आपल्याकडे असतं आणि दिवाळी तर अजून जास्तच
मस्त.
प्रीमियम.
प्रीमियम अजून. हे परत पूर्ण बनारसी सिल्क आहे आणि हा पूर्ण अख्खाच्या अख्खा मोठा पॅच आहे.
हं, हं, हं. आणि हे जरीचं विविंग आहे.
आणि ह्याला हे जरीचं विविंग आहे पूर्ण आणि हे सुद्धा एकदम सॉफ्ट सिल्क आहे. तुम्ही हात लावून बघू शकता, म्हणजे एकदम फिलिंग तुम्हाला खूप सॉफ्ट आहे.
हं, हं, हं. हो, सॉफ्ट आहे आणि याला फर्स्ट ड्राय क्लीन करावं लागेल.
फर्स्ट ड्रायक्लीन करा, शक्यतो डिझायनर पीस असतात तो आपण खूप वेळा असे वारंवार वापरत नाही, पण ते
हं, हं. वापरत नाही, बरोबर. सुंदर असं कलेक्शन मार्केटपेक्षा कमी किमतीमध्ये, रिझनेबल किमतीमध्ये खरेदी करायचं असेल तर आजच पुण्यातील दर्जी स्टुडिओला भेट द्या आणि येणं जर पॉसिबल नसेल तर ऑनलाईन फॅसिलिटी आहे. ऑनलाईन देखील तुम्ही घरबसल्या यांचे प्रोडक्ट ऑल इंडियामध्ये ऑर्डर करू शकता.
हा आता प्युअर चंदेरी जामदानीमध्ये आहे आणि त्याला प्युअर पैठणीचे आपण काठ बॉर्डर दिलेली आहे.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे पैठणी आणि जामदानीचं कॉम्बिनेशन आहे.
येस, आणि असे सुंदर असे छान टॅसल्स आहेत त्याला.
वाव. हं, हं, हं.
आणि हे पण कलेक्शन तुम्हाला सहसा बघायला मिळणार नाही आणि याच्यामध्ये कलर्स तुम्हाला भरपूर मिळतील.
मस्त. हं, हं. ओके, डिझायनर पीस आहे सगळं.
हो, येस.
ओके, अतिशय सुंदर आहे. अ, दिवाळीला जर तुम्ही काही खरेदीच्या अ, खरेदी करणार असाल प्रीमियममध्ये तर नक्की तुम्ही Darjee studio Sadashiv Peth Pune या ठिकाणी भेट द्या. लक्ष्मी रोडला आलात की अ, भेट द्यायला विसरू नका. इथे आल्याच्यानंतर कलेक्शन बघा आणि त्यानंतर ठरवा की तुम्हाला खरेदी करायची आहे की नाही. मला माहिती आहे तुम्ही इथे आलात की तुम्हाला हे कलेक्शन आवडणारच आहे शंभर टक्के.
हे प्युअर मल चंदेरीमध्ये आहे, लखनवी, आणि पूर्ण छान पूर्ण भरलेलं आहे आणि असे छोटे छोटे बुनके आहेत सगळीकडे ओव्हरऑल.
वाव. हं, हं, हं. ओके.
दुपट्टा पण असा छान मल प्युअर मलमध्ये आहे, प्युअर मल चंदेरीमध्ये आहे.
हं, हं.
हे कापड अगदी प्रीमियम आहे, म्हणजे हे तुम्ही सहसा कुठे बघणार नाही.
सॉफ्ट आहे.
हे तुम्ही इव्हन ऑफिसला पण काही फंक्शन्स असतील तुमच्या तर असं काही घालू शकता, घरात पूजेला घालू शकता.
हं, हं. असे पॅटर्न तुम्हाला फक्त आणि फक्त Darjee studio Pune या ठिकाणीच बघायला मिळतील. अ, मला वाटतं स्वतः तुम्ही हे सगळे बनवून घेता.
हो, आणि फक्त खरेदीच नाही, तुम्ही स्टिचिंग पण आपल्याकडे करू शकता.
ओके, स्टिचिंगचे काय चार्जेस असणार आहेत आपल्याकडे?
त्याच्यामध्ये स्टिचिंगचे आपले विदाऊट लायनिंग पूर्ण ड्रेस असेल तर आठशे रुपये आहे, फक्त टॉपला लायनिंग असेल तर हजार रुपये आहे आणि विथ फुल लायनिंग असेल तर बाराशे रुपये आहे. मग त्याच्यामध्ये तुमची फॅशन, Yes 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 आणि त्याच्यामध्ये तुमचे फॅशन आणि हे सगळं त्याच्यामध्ये झालं.
ओके, म्हणजे मार्केटपेक्षा कमीच आहेत rate.
हे फक्त lining with lining without lining एवढेच रेट आहेत, बाकी तुम्ही तुमच्या मर्जीने.
अच्छा. हं, हं. कुठलाही पॅटर्न केला तरी चालतो.
येस येस.
ओके.
हे लिननमध्ये आहे, प्युअर लिनन जामदानीमध्ये, पूर्ण असंच पूर्ण त्याला योक दिलेला आहे आणि जामदानीचा दुपट्टा आहे पूर्ण, छान टॅसल्स आहेत त्याला पण.
हं, हं, हं. मस्तच.
ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत तुम्हाला.
हं, हं.
हे आपलं प्युअर Maheshwari silk आहे, त्याला छान अशी जरी बॉर्डर दिली आहे.
हं, हं.
त्यानंतर ओढणीला पण अशी छान जरी बॉर्डर आहे आणि हे तुम्ही ऑफिस वेअर म्हणून पण वापरू शकता आणि एकदम सुदिंग आहे, तुम्ही समरमध्ये पण वापरू शकता. माहेश्वरीमध्ये असेल तर असे बॉर्डर्स येत नसतात, मग काही काही वेळा तुम्हाला प्लेनच मिळतील असंही आहे.
हं, हं. हं, हं.
सो इथं प्रिंट आणि बॉर्डर्स आहे दोन्ही आपलं कॉम्बिनेशन आपण करून घेतलं.
ओके, म्हणजे हो, जरीच्या अ, असे काठ दिलेले आहेत, जरीच्या याच्यामध्ये पण लाइनिंग आहेत.
येस, आणि इवन बाहेर तुम्हाला माहेश्वरी सिल्कला कॉटन बेस दुपट्टा सॉरी बॉटम असते, पण आपल्याकडे ही माहेश्वरीचीच बॉटम आहे आणि ही सुद्धा अडीच मीटर आहे, म्हणजे पूर्ण तुम्हाला त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म. सिल्कमध्येच. हम्म, हम्म, हम्म. किती हेल्दी लेडीज असेल तर त्यांना परफेक्ट ड्रेस त्याच्यामध्ये होऊन जातो.
हो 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 येस. हे प्युअर मोडाल सिल्कमध्ये आहे, गज्जी सिल्क म्हणतात त्याला.
हम्म, हम्म.
हे पूर्ण योकला पूर्ण भरलेलं काम आहे, बादला वर्क आहे पूर्ण अख्खं आणि असे पूर्ण असे फुलं आणि त्याच्यामध्ये पण बादला वर्क तुम्ही बघू शकता.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
हे ओव्हरऑल असंच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हा सिंगल पीस आहे, ह्याच्यामध्ये काही काही पीसेस सिंगल पीसेस येतात डिझायनर पीस असल्यामुळे.
ओके. आणि तुम्हाला अशा प्रकारचे सुंदर सुंदर unique one lady one piece जर पाहिजे असतील, खरेदी करायचे असतील, स्टिच करून घ्यायचे असतील तर नक्कीच पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये असलेल्या दर्जी स्टुडिओला भेट द्या. तुम्हाला अशा प्रकारचं सुंदर युनिक कलेक्शन लक्ष्मी रोडपेक्षा, मार्केटपेक्षा नक्कीच कमी रेटमध्ये, रिझनेबल रेटमध्ये खरेदी करता येणार आहे.
हा सॉफ्ट सिल्कमध्ये बनारसी पॅटर्न आहे, हा पूर्ण असाच भरलेला आहे. हा छान दिवाळीसाठी तुम्हाला एकदम खास अंगावर दिसेल असा पॅटर्न आहे.
हम्म. आणि रेड कलर एव्हरग्रीन असतो, कधीही छान दिसतो कुठल्याही पार्टी फंक्शनमध्ये.
त्यानंतर येस <laughs> त्यानंतर दुपट्ट्याला पण असे तुम्हाला पूर्ण ही जरीची बॉर्डर दिली आहे.
हम्म, हम्म. मस्त. आणि तुम्ही हे पीस लक्ष्मी रोडला गेलात तर तुम्हाला नक्कीच पाच साडेपाच हजारला मिळेल. मात्र तुम्ही इथे बघू शकताय सत्तावीसशे पन्नास रुपये रेट आहे. आपला हा जो व्हिडिओ बघून तुम्ही इथे आलात तर तुम्हाला प्लस टेन पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे आमच्या ऑडियन्सला.
येस, नक्कीच नक्कीच.
<laughs>
आता आपण थोडं कॉटन कलेक्शनमध्ये जातोय. पटोला बॉर्डर असलेले प्युअर कॉटन पीस आहेत आणि दुपट्टा पण पूर्ण छान असं भरलेला आहे टॅसल्स सकट.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहेत. हे पण पूर्ण अडीच अडीच मीटरच आहे, कॉटन असलं तरी.
अच्छा, याच्यामध्ये कलर ऑप्शन पण असतील.
कलर ऑप्शन पण आहेत. येस,
वाव, सुंदर मस्त. आणि फक्त चौदाशे पन्नास रुपये प्राईज आहे. Darjee studio पुणेमध्ये आला तर हो
हे तुम्हाला अगदी भाऊबीज आणि किंवा आता गिफ्टिंगला पण असे छान आहेत सगळे पीस.
हो, आणि आपल्या स्वतःसाठी घेऊ शकतो.
येस, हा पूर्ण हाकोबा चिकनमध्ये कॉटन पीस आहे. व्ही नेक, त्याला व्ही नेक दिलेला आहे, मध्ये छोटी छोटी फुलं पण दिली आहेत आणि पूर्ण हँड पेंटेड दुपट्टा आहे दिलेला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हँड पेंटेड आहे हे.
येस, हँड पेंटेड दिलेला आहे.
वाव, हां, फार सुंदर.
हे पण सेम टोन अँड टोनमध्ये आहे, मोनोक्रॉम म्हणतात त्याला.
हम्म, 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 हम्म.
हे पण ह्याच्यामध्ये पण कलर मिळतील. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला अडीच अडीच मीटरच पूर्ण कापड मिळेल.
सुंदर पॅटर्न आणि फक्त अठराशे पन्नासच्या रेंजमध्ये आहे. आणि हा व्हिडिओ दाखवला तर तुम्हाला याच्यावर टेन पर्सेंट डिस्काउंट मिळेल.
येस, हा पण पूर्ण हँडलूम कॉटनमध्ये आहे. मगाशी आपण हाकोबामध्ये व्ही नेक दाखवला, हा आपला हँडलूम प्लेनमध्ये व्ही नेकमध्ये पॅटर्न आहे आणि हे सुद्धा हँड पेंटेड दुपट्टा आहे याला सुद्धा. सो हाकोबा नसेल कोणाला हवा असेल तर असे पण पॅटर्न आपल्याकडे आहेत.
म्हणजे भरपूर ऑप्शन आहेत तुमच्याकडे कलर, डिझाईन, पॅटर्नमध्ये.
येस, त्यातले आपण काही काही पीसेस आत्ता दाखवतोय, बाकीचं भरपूर व्हरायटी दुकानामध्ये असल्यामुळे तुम्ही नक्की व्हिजिट करा सगळ्यांनी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्युअर मल कॉटनमध्ये फॅब्रिक आहे, त्याचा टॉप आणि बॉटम आपली मल कॉटनमध्ये येईल, एकदम सॉफ्ट आहे आणि दुपट्टा कोटा येईल, कोटा दुपट्टा आहे.
ओके. हम्म, हम्म. ओके.
हा पण पूर्ण अडीच मीटर आहे, कोटा असला तरी एकदम सॉफ्ट आहे, कारण प्युअर असल्यामुळे ते सॉफ्टनेस अजून
हम्म, हम्म, हम्म. सॉफ्ट आहे.
त्याला गोल्डन
छान आहे.
हम्म, हम्म.
अशी बॉर्डर दिलेली आहे.
अच्छा. अ, खूप सुंदर अशी तुम्ही बघू शकता, याला गोल्डन बॉर्डर पण दिलेली आहे, म्हणजे दिसायला एकदम उठावदार दिसणार आहे.
आणि आपल्याकडे स्टिचिंग असल्यामुळे ह्याला जरी नेक पॅटर्न दिला नसला तरी आपण आपण इथे येऊन जे काही तुम्हाला पॅटर्न हवे असेल तरी नक्कीच शिवू शकतो ह्याच्यामध्ये.
मस्त. बरोबर आहे.
हा पण प्युअर कॉटनमध्ये आहे, एकदम मल कॉटनमध्ये तुम्ही हात लावून बघू शकता, एकदम सॉफ्ट आहे. कोटा दुपट्टा आहे त्याला, व्ही नेकची लेस दिली आहे त्याला आणि त्याला खाली बॉर्डरला पण दामनला पण असं पूर्ण डिझाईन आहे कॉटनला आणि स्ट्राईप्स आहेत.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
उभ्या असल्यामुळे प्रॉब्लेम येणार नाही, दिसायला छान दिसतात.
छान दिसेल. कॉर्पोरेट ऑफिस, बँकर्स किंवा मग टीचर असतील तर त्यांना हे पॅटर्न खूप सुंदर दिसतात.
येस, हो,
मस्त. डॉक्टर सुद्धा असे अ, खूप प्रेफर करतात वापरण्यासाठी तर.
येस, एकदम डिसेंट पीस आहेत, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही घालू शकाल.
हं, हं, हं. मस्त.
हे प्युअर कॉटन कलमकारी, कलमकारी तर सगळ्यांना आवडतंच.
हं, हं. राईट.
सो कलमकारीमध्ये छान पीस आहेत आणि हे मल कॉटनमध्ये पूर्ण दुपट्टा आहे ह्याचा.
हं, हं. कलमकारी नावाने चालतं. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन भरपूर आहेत, तर तुम्ही बघू शकता हे बॉटमचं आणि हे टॉपचं असं तुम्हाला कॉम्बिनेशन आहे. आपण मग अशी सिल्कमध्ये Jamdani पीस बघितले, हे खादी कॉटनमध्ये Jamdani पीस आहे आणि खूप असं कॉर्पोरेट लुक देणारा पीस आहे एकदम.
हं. ओके.
ओढणी पण त्याची छान आहे, टॅसल्स सकट.
सुंदर पीस आहे आणि हे विविंग आहे.
हो, हे पूर्ण विविंग आहे, Jamdani पीसच आहेत.
हं, हं, हं. मस्त. असे सुंदर युनिक अगदी बोटिक कलेक्शन तुम्हाला ड्रेस मटेरियलचं खरेदी करायचं असेल तर नक्कीच तुम्ही Darjee studio अ, Sadashiv Peth Pune या ठिकाणी भेट द्या. यांची ऑनलाईन फॅसिलिटी देखील अवेलेबल आहे. यातलं कुठलंही तुम्हाला Dress material आवडलं तर याचा स्क्रीनशॉट काढू शकता आणि दिलेल्या नंबरवर ऑर्डर प्लेस करू शकता.
हो नक्की, हो हो, येस, ही बॉटम आहे त्याची.
प्लेनमध्ये. अच्छा. हं, हं, हं. एकदम दणकट आहे खरंच, तुम्ही म्हणला तसं आहे एकदम.
<laughs> आणि ओव्हरऑल असे छोटे छोटे फुलं आहेत त्याला.
<laughs> अच्छा.
हे पण पूर्ण विविंगच आहे.
हं, हं, हं.
हा पण एक सुंदर पीस आहे. हे छोटे छोटे बुनके दिलेत हँडलूम कॉटनमध्ये हे सुद्धा, आणि त्याला छान गोल्डन कलरच्या स्ट्रिप्स दिल्या आहेत मध्ये जरीच्या, आणि छान बॉर्डर पण दिली आहे दुपट्ट्याला.
हं, हं, हं. हो.
ह्याच्यामध्ये पण कलर भरपूर आहेत तुम्हाला.
हं, आणि सेल्फमध्येच टेसल्स आहेत, अटॅच केलेले वगैरे नाही, धाग्यामध्येच विणलेले टेसल्स आहेत.
येस, हे सुद्धा मोनोक्रोमच आहे, सेम बॉटम सेम दुपट्टा आणि सेम कलरमध्येच टॉप.
हं, हं, हं.
प्युअर कॉटनमध्ये पिंटक्समध्ये दिलेला आहे.
पिनटक्स म्हणजे मीन्स मला?
पिंटक्स म्हणजे हे ज्या लाईन्स दिसतात ना या कांथा वर्क टाईप केलेल्या, ते पूर्ण त्याला म्हणतात पिंटक्स.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आणि त्याला छान असे बटणं दिली आहेत मध्ये, पूर्ण फ्लोरल आहे.
सुंदर.
त्याचा दुपट्टा पण एकदम सॉफ्ट कॉटनमध्ये आहे.
ओके. हं, हं. मस्त. एव्हरग्रीन पीस आहे, कुठल्याही सीझनमध्ये खूप सुंदर दिसतात असे प्रिंट वगैरे.
येस
ऑफिस वेअर, पार्टी वेअर, छोट्या मोठ्या कार्यक्रमामध्ये पण वापरू शकतो.
येस, खादी कॉटनला कोटा दुपट्टा दिलेला आहे, याचा योक पूर्ण भरलेला आहे दुपट्टा.
हां, आणि नाजूक अशी बॉर्डर दिली दुपट्ट्याची, नाजूक दुपट्टा आहे.
येस, दुपट्ट्याला पण छान बॉर्डर दिली आहे.
हो. अच्छा, कलर्स आहे त्याच्यामध्ये.
हो, सगळ्यात रंग मिळतो.
आणि मला वाटतं या कुठलाही पॅटर्न करायची गरज नाही, एकदम सिम्पल जरी स्टिच केला तर फार सुंदर दिसेल हा.
हो, सिम्पल आहे एकदम. हे प्युअर कॉटनमध्ये बाटिक आणि फक्त प्लेन बाटिक नस नाही आहे, त्याला आपण योक दिलाय.
हं, हं.
एरवी आपण प्लेन बाटिकचे मटेरियल्स बघतो, पण ह्याला छान योक दिलाय आणि शिफॉनमध्ये दुपट्टा आहे,
ओके. हं, हं, हं. हं, हं, हं. हँडवर्क आहे पूर्ण इथे. मला वाटतं त्या लखनवीसारखं आहे ना, लखनवीचा सेम पॅटर्न आहे.
थ्रेड वर्क आहे पूर्ण. हो, येस. हे माहेश्वरी कॉटन सिल्कमध्ये मटेरियल्स आहेत. आपण मगाशी जे बघितले प्युअर माहेश्वरी सिल्कमध्ये बघितले, हे माहेश्वरी कॉटनमध्ये आहेत आणि खूप सॉफ्ट आहे, बघू शकाल.
अच्छा. हं, हं. ओके. हं, हं, हं. माहेश्वरीमध्ये अशा प्रकारचे प्रिंट पॅटर्न मी पहिल्यांदा बघते.
ओके, आणि छान त्याला आणि पूर्ण याचा पण दुपट्टा बघाल तर पूर्ण अडीच अडीच मीटर पूर्ण कापड आहे.
नेहमी मी काठपदर सिल्क वगैरे. हं, हं, हं.
याच्यामध्ये पण तुम्हाला प्रिंट्स, कलर्स भरपूर मिळतील. हा प्युअर कॉटनमध्ये परत अगेन Jamdani पॅटर्नच आहे हा पण.
हं, हं.
त्याला छान मस्त योक दिलाय. पूर्ण ओव्हरऑल असे बुट्टे आहेत. हा बॉटम पण किती गो याची सुंदर आहे एकदम.
हं.
ह्याच्या प्रिंट आहे ही आणि कोटा दुपट्टा दिलाय त्याचा.
मस्त. हं, हं, हं.
ह्याच्यात पण कलर तुम्हाला मिळतील.
हो, ह्याला पण अशी लेस बॉर्डर वगैरे दिलेली आहे.
हो,
सुंदर सॉफ्ट आहे एकदम.
हे आपलं प्रीमियम कॉटन आहे पूर्ण. तुम्ही कितीही वर्ष वापरलं तरी ह्याला काही होणार नाही.
अच्छा.
सो तुम्ही अगदी बिंदास्त हे सगळं वापरू शकाल.
हं, हं.
आता आपण मटेरियल सगळे बघून झाले, म्हणजे बऱ्यापैकी दाखवून झाले.
हं, हं, हं. राईट.
आता आपण साड्यांकडे जाऊ. आपल्याकडे भिशी पण असते.
अच्छा.
सो तुम्ही आपण भिशी पण तुम्ही लावू शकता.
हं, हं.
हा पहिला प्रकार आपण दाखवतोय प्युअर सिल्क हँडलूममध्ये कलांजली पैठणी आहे.
एकदम रेड कलर मस्त आणि हा भरजरी पदर फारच सुंदर.
येस, प्युअर सिल्क हँडलूम आहे. अगदी गॅरंटी आहे तुम्हाला, प्युअर सिल्क मार्क असलेली आहे.
हं, हं, हं. हो. अच्छा, सिल्क मार्क आहे याला.
हो, सिल्क मार्क
याच्यामध्ये कलर ऑप्शन आहेत.
भरपूर भरपूर.
ओके, फार सुंदर. काय रेंज जाते याची?
ह्याची अठरा पाचशे.
ओके, आणि प्लस टेन पर्सेंट डिस्काउंट आपल्या ऑडियन्ससाठी.
हो, ही आपली कॉटन सिल्कमध्ये कल्याणी गडवालमध्ये साडी आहे.
हं, हं.
ही से टोन अँड टोन आहे सेल्फमध्ये.
ओके. हं, हं, हं.
ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर मिळतील.
वाव, मस्तच.
या कधीही तुम्ही घेतल्या तरी सुंदरच दिसतात साड्या.
हं, हं, हं. एकदम ट्रेडिशनल पॅटर्न आहे साडीचा.
येस,
मस्त भरजरी साडी आहे आणि मला वाटतं सोळाशेच्या रेंजमध्येच आहे.
सोळाशेच्या रेंज. त्याच्यामध्येच कल्याणी कॉटन सिल्क गडवालमध्येच ह्या कॉन्ट्रास्टमध्ये येईल.
हं, हं, हं.
कॉन्ट्रास्टमध्ये पण तुम्हाला भरपूर ऑप्शन्स आहेत, कलर ऑप्शन्स.
ओके, खरंच फार सुंदर पॅटर्न आहे.
हा पूर्ण असं भरलेला पॅटर्न आहे.
मस्त सोळाशेच्या रेंजमध्ये आणि अशा प्रकारची सुंदर ट्रेडिशनल साडी तुम्हाला दर्जी स्टुडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये हा स्टुडिओ आहे. त्याचा डिटेल Address वगैरे मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. खूप सुंदर साडीचा पॅटर्न आहे, ट्रेडिशनल आहे, सुंदर नाजूक अशा बुट्ट्या दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये किती कलर मिळणार आहेत?
सात ते आठ कलर तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये मिळतील.
एनी टाइम बघायला मिळते कॉन्ट्रास्टमध्ये, सेल्फमध्ये.
येस, ही पण अशी सुंदर पूर्ण भरलेली सेमी सिल्कमध्ये मोर दिलेले, मोर काठाला मोर आहेत.
हं, हं.
मोर पैठणी म्हणतात त्याला.
ओके.
मोर पैठणी गडवालमध्ये येईल ही.
हं, हं.
येस, आणि
युनिक कलर कॉम्बिनेशन आपल्याला दर्जी स्टुडिओमध्ये पाहायला मिळतील, खरेदी करता येतील. अगदी मार्केटपेक्षा कमी प्राईसमध्ये साड्यांचं कलेक्शन असतं.
चार नऊशे.
चार हजार नऊशे रुपये सेमी सिल्कमध्ये.
सेमी सिल्कमध्ये
ही सेमी सिल्कमध्ये. येस,
ओरिजिनलचा फील येतोय साडीला बघून. बरेच लोक हे ओरिजिनल म्हणून पण विकतात.
हो, आपल्याकडे जशा फंक्शनल साड्या आहेत तशा आपल्याकडे प्युअर सिल्क प्युअर कॉटनमध्ये पण साड्या आहेत. आणि ह्याची रेंज फक्त हजार रुपये आहे आणि खूप सॉ सॉफ्ट आहे, प्युअर कॉटन आहे आणि त्यामुळे प्रत्येक वयातल्या महिला आहेत त्यांना हे नक्कीच नेसू शकतात.
ओके. हं, हं, हं. लेडीजसाठी
सो लवकरात लवकर तुम्ही व्हिजिट करा, कारण स्टॉक भरपूर आहे आणि दाखवायला आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आम्ही थोडेफार पीस दाखवू शकलो आहे.
फारच सुंदर.
सो तुम्ही लवकर लवकरात लवकर या आणि आपल्या डिस्काउंटचा लाभ घ्या. आपला Address आहे Darjee studio, Swojas house, shop number दहा, हत्ती गणपती चौक, भावे हायस्कूलच्या समोर, पाषाणकर गॅरेजला लागून. पूर्ण असं जाल पॅटर्नमध्ये पूर्ण भरलेलं बनारसी सिल्कमध्ये आहे आणि कलर बघू शकाल, असे कलर्स जनरली पटकन मिळत नाहीत साड्यांमध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे.
सो हे कलर्स खूप सुंदर दिसतात अंगावरती.
आणि अगदी पूर्ण ऑल ओव्हर तुम्हाला जाल डिझाईन बघायला मिळेल. सुंदर असा हा एकवीसशे पन्नास रुपयाच्या रेटमध्ये तुम्हाला हे कलेक्शन यांच्याकडे पाहायला मिळणार आहे.
येस
आपण रेड, राणी कलर आपण नेहमीच बघतो बनारसीमध्ये, मात्र काहीतरी वेगळं हटके पाहिजे असेल तर दर्जी स्टुडिओमध्ये या, तुम्हाला अशा प्रकारचं कलेक्शन खूप सुंदर या ठिकाणी बघायला मिळणार.
येस वेगळा हटके. आणि दिवाळी स्पेशल ऑफर आहे दहा टक्के डिस्काउंटची. सो दिवाळीपर्यंत नक्की या आणि दहा टक्के डिस्काउंटची ऑफरची नक्की. प्युअर रॉ सिल्क आहे हे, अगदी प्युअर कापड हे बघू शकता. हँडलूममध्ये तुम्हाला इथे इथे अशा ज्या रेषा दिसत आहेत, धागे दिसत आहेत, म्हणजे हँडलूममध्ये आहे प्युअर रॉ सिल्क.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही प्लेन आहे, त्याच्यावर तुम्ही कलमकारी किंवा मोडाल ह्याच्यामध्ये तुम्ही ब्लाऊज शिवू शकता.
हम्म, हम्म. कॉन्ट्रास्टमध्ये पण छान दिसेल.
कॉन्ट्रास्टमध्ये पण छान दिसेल.
हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्यामध्ये तर ब्लाऊज पीस आहेच सेम, पण तुम्ही तुमच्या परीने पण करू शकाल.
हां, चॉईस तुमची.
कॉर्पोरेट लुक द्यायचा असेल, इंटरव्ह्यूजना जायचं असेल, कोणावर छाप पाडायचे असेल तर हे नक्कीच तुम्हाला.
हम्म, हम्म, हम्म. बेस्ट ऑप्शन आहे.
येस,
खूपच सुंदर. याच्यात कलर ऑप्शन काय?
कलर ऑप्शन्स सगळ्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत.
ओके.
हा प्युअर माहेश्वरी सिल्कचा प्रकार आहे आणि तुम्ही म्हणजे माहेश्वरी सिल्कच्या साड्या तुम्ही बघितल्या असतील, पण हे जनरली असं कॉम्बिनेशन प्रत्येक ठिकाणी मिळतं असं नाही.
हम्म, हम्म, हम्म. नाही नाही.
ह्याला टसर सिल्कचा पदर दिलेला आहे आणि हे पूर्ण अशी साडी आहे.
अच्छा. फारच. हम्म.
माहेश्वरी प्युअर सिल्कचे काठ आहेत. So हे pure silk pure Maheshwari silk आहे, प्लेन आहे आणि टसर सिल्कचा त्याला पदर आहे.
okay. plain आहे. हम्म, हम्म, हम्म. तरी काय रेंजमध्ये जाते मग आपल्याकडे?
ही आपली तीन पाचशे.
फक्त तीन हजार पाचशे.
हो,
आणि कुठल्या शोरूममध्ये गेलात तुम्ही, लक्ष्मी रोड, कुमठेकर रोड किंवा कुठल्याही गेलात शोरूममध्ये तर तुम्हाला ही साडी अगदी डबल रेटमध्ये बघायला मिळेल. तुम्हाला जर स्वस्त मस्त दिवाळी शॉपिंग करायची असेल तर नक्कीच तुम्ही भेट द्या Darjee studio, Sadashiv Peth, Pune या ठिकाणी.
ही प्युअर ऑर्गन्झा जाल पॅटर्न बनारसी सिल्क आहे.
हम्म, हम्म.
हे पूर्ण बघू शकता, पूर्ण जरीनं पूर्ण भरलेला पदर आहे आणि लाईट वेट आहे, एकदम लाईट.
लाईट वेट आहे साडी.
हा सॉफ्ट सिल्कमध्ये मस्त छान बॉर्डर दिली आहे बघा त्याला आणि पंधराशे पन्नासलाच आहे.
हम्म, हम्म. ओके.
तुम्ही बघू शकाल तर खूप मस्त आणि एकदम सॉफ्ट आहे.
हम्म.
ह्याच्यामध्ये पण कलर तुम्हाला छान मिळतील आणि मार्केटपेक्षा नक्कीच तुम्हाला स्वस्त इथे रेट्स मिळणार आहेत. सो लवकरात लवकर या आणि डिस्काउंटचा लाभ घ्या.
खरंच फार सुंदर आहे. हम्म, हम्म.
आपण मगाशी म्हणलं प्युअर सिल्क आपल्याकडे पैठणी आणि गडवाल आहेत. पैठणी आपण बघितलं बघितली होती पहिलीच.
अच्छा. हम्म, हम्म.
ही प्युअर सिल्क गडवाल आहे, हँडलूममध्ये आहे.
ओके.
सो तुम्ही बघू शकाल एकदम सुंदर असं आहे.
कलर फार सुंदर आहे, फार सुंदर कलर आहे आणि बॉर्डर वन साइड अशी ब्रॉड काढ दिलेली आहे.
येस येस ह्याची रेंज ह्याची रेंज वीस हजार आहे.
ओके.
तुम्ही भिशी पण लावू शकता ह्याच्या गोष्टीसाठी.
अच्छा.
मार्केटमध्ये नक्कीच वीस हजाराच्या पेक्षा जास्त अमाऊंट आहे याची, पण आपल्याकडे ही वीस हजारामध्ये मिळेल.
ओके. बीसीची काय प्रोसिजर असते?
भिशीची आपण अकरा महिने तुमच्याकडनं हप्ता घेतो, म्हणजे याचा आपला हप्ता आहे पंधराशे रुपये.
ओके.
तुम्ही पंधराशे रुपये अकरा महिने तुम्ही भरायचे, शेवटचा हप्ता आमचा असतो.
हम्म. ओके.
सो तुम्ही
आणि बाराव्या महिन्याला तुम्हाला साडी मिळते.
साडी मिळते.
साडी मिळते.
प्युअर ऑर्गन्झामध्ये जाल पॅटर्नमध्ये परत बनारसी सिल्कमध्ये आहे. हे सिल्वर जरीमध्ये पूर्ण काम आहे त्याचं.
हम्म, हम्म. नाजूक आहे साडी एकदम डिसेंट आणि सगळ्या एजसाठी सुंदर दिसते ही साडी.
येस, हो, आणि सगळे पेस्टल शेड्स आहेत, त्याच्यामुळे तुम्ही अंगावर छान दिसतील एकदम.
हम्म, हम्म.
त्याचा पदर आहे हा.
अच्छा, ब्रोकेटमध्ये पदर दिलाय.
ब्रोकेडमध्ये पदर आहे.
फारच सुंदर, मस्त, लाईट वेट, सुंदर. सो फ्रेंड्स, दिवाळीसाठी तुम्हाला जर सुंदर प्रीमियम क्वालिटीचे Dress material आणि साड्या खरेदी करायच्या असतील तर आजच पुण्यातील सदाशिव पेठेमध्ये असलेल्या दर्जी स्टुडिओला नक्की भेट द्या आणि अशा प्रकारचं सुंदर सुंदर कलेक्शन खरेदी करा.